आपण आज पोह्यांपासून 10 ते 12 मिनिटात तयार होणारे, तेही घरच्या कमीत कमी साहित्यात बनणारे मोदक तयार करूया. एक जाड बुडाची कढई घ्यायची. त्यात सर्वप्रथम 2 कप पोहे भाजून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घेऊ शकता. तुम्ही वाटीनेही मोजून घेऊ शकता. पोहे एकदम चांगले क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे, म्हणजे ते तोंडात टाकताच विरघळतात. एकदम मंद आचेवर 5 ते 6 मिनिटे लागतात. पोहे भाजण्यासाठी याच्यामध्ये तूप, तेल काहीच टाकण्याची गरज नाही. आपण फक्त इथे पोहे भाजून घेतोय. बघा, इथे छान असे कुरकुरीत पोहे भाजले गेले आहे. आता गॅस बंद करून पोहे एका ताटात थंड होण्यासाठी काढून घेऊ. पोहे थंड झाल्यावर आपण ते मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. त्यात 2 कपाला आपण अर्धा कप गूळ घालणार आहे. 4 ते 5 सोललेली वेलची, 2 चमचे मिल्क पावडर, 2 चमचे ओले खोबरे. तुम्ही डेसिकेटेड खोबरे वापरू शकता. मिल्क पावडर खोबऱ्याऐवजी तुम्ही इथे 2 पेढे घातले तर मोदकांना अप्रतिम अशी चव येईल. आता आपण हे मिक्सरला चांगले बारीक होईपर्यंत 2 मिनिटांसाठी फिरवून घेऊया. हे बघा, या पद्धतीचे बारीक झाले पाहिजे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊ. त्यात तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालायचे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारचा गोळा होतोय का ते बघायचे. हे पीठ आता थोडे कोरडे वाटते तर आपण त्यात तूप घालू शकतो किंवा मी इथे दूध घालणार आहे. मोदकांचा चांगला शेप येण्यासाठी दूध घालायचे. दूध लागता लागताच घालायचे. इथे मी 2-2 चम्मच टाकून मिक्स करून घेते. लागल्यास अजून दूध टाकायचे. मी इथे टोटल 6 चम्मच दूध वापरले आहे. हे बघा, असा गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे आपल्या मोदकाचा आकार चांगला येईल. आता आपण त्याचे मोदक बनवून घेऊया. एक गोळा घेऊन साच्यामध्ये भरायचा आणि साचा बंद करून मागच्या साईडने चांगले दाबून घ्यायचे, म्हणजे मोदकाचा शेप चांगला येईल. बघा, आता किती छान मोदक तयार झाला आहे. मोदकाच्या साईडला मोल्डमधून काढल्यानंतर जे वरती आलेले असते ते असे काढून टाकायचे. बघा किती छान आहे. अशा प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेऊ. हे मोदक अगदी 8 ते 10 मिनिटात तयार होतात. जरूर करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.